जीवनामध्ये हे ईश्वरीय ज्ञान आल्यानंतर सद्गुरूच्या मुखामधून जी तुमच्या आमच्यासाठी वाणी येईल सत्संगत, त्यानुसार तुम्हा आम्हाला वागावं लागेल. तसं जर वागलं नाही तर हे ज्ञान असून सुद्धा तुम्हा आम्हाला त्याचा आनंद मिळणार नाही. की जसं सत्संगत दासला आठवतं की काही वर्षांपूर्वी मुलीचं लग्न झालं आणि लग्न म्हटल्यानंतर तुम्हा आम्हाला माहीत आहे की आम्ही अनेक साहित्याची खरेदी करतो आणि काही वस्तू ज्या असतात त्या मोठ्या असतात, शहरामध्ये घरं जी आहेत ती छोटी असतात. मग आपण वस्तू जी आहे ती बुक करतो, ती दुकानातच ठेवतो आणि दुकानदाराला सांगतो लग्नाच्या दिवशी किंवा लग्नाच्या आदल्या दिवशी आम्ही घेऊन जाऊ. तशी दासनी एक वस्तू बुक केली. लग्नाच्या आदल्या दिवशी त्या दुकानदाराकडे गेलो, टेम्पो नेला आणि दुकानदाराला म्हटलं, सर टेम्पो आणलेला आहे, वस्तू भरा. तो म्हटला किंमत आधी अदा करा, जी किंमत ठरलेली आहे ती अदा करा. किंमत सत्संगत अदा केली आणि त्यांनी टेम्पोमध्ये वस्तू जी आहे ती भरली. भरल्यानंतर त्यांनी सांगितलं की बंधू, तुम्ही जी ही वस्तू बुक केली होती, अनेक कस्टमर येऊन बघून गेले, तुमच्यापेक्षा जास्त पैसे देऊ केले, परंतु मी सत्संगत ती वस्तू जी आहे ती दुसऱ्यांना दिली नाही, कारण तुम्ही बुक केली होती. वस्तू बुक केली म्हणजे आपली होती का? नव्हती. वस्तू सत्संगत ती दुकानदाराने आपल्याला पण दिली नव्हती, परंतु फक्त आम्ही त्याचा सौदा केला होता आणि सत्संगत पूर्ण किंमत दिल्यानंतर ती वस्तू आपल्याकडे आली. ज्ञानाचं सुद्धा तसंच आहे. आम्हाला हे ईश्वरीय ज्ञान दिल्यानंतर तीन कर्म सांगितलेले आहेत, सत्संग, सेवा आणि नामस्मरण. हे तीन कर्माने आम्ही जर ती किंमत अदा केली नाही तर ते ज्ञान जरूर तुमच्या आमच्या हृदयामध्ये राहील, परंतु हे तीन कर्म केले नाहीत तर त्याचा फारसा उपयोग तुमच्या आमच्या जीवनामध्ये होणार नाही. दुकानामध्ये वस्तू सत्संगत आपण बुक केलेली आहे त्याप्रमाणे ज्ञान सुद्धा हृदयामध्ये राहील, परंतु जिथपर्यंत किंमत अदा करत नाही तिथपर्यंत ती वस्तू सत्संगत आपली होत नाही. त्याप्रमाणे हे ईश्वरीय ज्ञान जे आहे ते तीन कर्माने आपलंसं करायचं आहे आणि खऱ्या अर्थानं सत्संगत त्यावेळेस हे ज्ञान जे आहे ते तुमचं आमचं होणार आहे. तर या तुम्ही आम्ही ते सदोदित करत आहोत, यामध्ये एक किंचित शंका नाही, परंतु तुम्हा आम्हाला ह्या साधू संतांचा संघ जो आहे तो सत्संगत सदोदित लाभणं अतिशय गरजेचं आहे. दासला पुन्हा आठवतं की आमच्या परिसरामध्ये एका महात्म्यांचा व्यवसाय जो आहे तो दूध घालण्याचा होता आणि त्यांच्याकडे तुमच्यासारख्या छोट्या गावामधून एक महात्मा आले आणि त्या दूधवाल्या महात्म्यांच्या घरी राहिले, म्हणजे त्यांचं नातेवाईक होते ते. आता सकाळी सकाळी महात्मा उठले आणि ते दूधवाले आणि ते महात्मा म्हटले की तुम्ही दूध घालायला चाललाय तर मी या ठिकाणी बसून काय करू, मी पण तुमच्या बरोबर येतो. सत्संगत दोघेही निघाले, बऱ्याच ठिकाणी दूध घातलं आणि महात्मा आणि ते दूधवाले एका बिल्डिंगमध्ये गेले आणि महात्म्यांनी वाचलं की बाहेर एका बिल्डिंगच्या त्या दरवाज्यावरती धननिरंकारचं स्टिकर लिहिलं होतं. दूधवाल्याने दूध दिलं आणि महात्मांनी हळूच त्या महात्म्यांना म्हटलं की धननिरंकार. धननिरंकार म्हटल्यानंतर ज्यांनी दूध घेतलं त्यांना इतका आनंद झाला की भल्या पाट आमच्या गुरुबंधूंचं दर्शन झालंय. त्यांना खूप आनंद झाला. त्यांनी हाताला धरलं आणि दोघांनाही फ्लॅटमध्ये नेलं, स्वतःच्या हाताने चहा पाजला आणि आदर सत्कार केला. संपूर्ण मोठा फ्लॅट जो आहे तो फिरून दाखवला. फिरून दाखवल्यानंतर सत्संगत तो दूधवाला जो आहे तो अतिशय चक्रावून गेला की फक्त धननिरंकार म्हटलं तर सकाळी सकाळी एवढा आदर सत्कार केला. सत्संगत दोघंही तिथून आदर सत्कार घेऊन बिल्डिंगच्या खाली आले. ज्यांनी दूध घेतलं तो महात्मा पण त्यांना सोडवायला खाली आला आणि ज्यांनी दूध घातलं त्या महात्म्यांना खूप म्हणजे आश्चर्य वाटलं. त्यांनी गाडी थोडी पुढे नेली आणि पुढे नेल्यानंतर सत्संगत गाडी थांबवली आणि त्यांनी सांगितलं की पाहुणे, मी ह्या घरामध्ये 3-3.5 वर्ष झालं दूध टाकतोय, परंतु कधीही मला उंबऱ्याच्या आतमध्ये घेतलं नाही आणि बिल सुद्धा मला उंबऱ्याच्या बाहेरच दिलं. तर तुम्ही फक्त धननिरंकार म्हटला तर अशी काय जादू झाली की सकाळी सकाळी आपला एवढा आदर सत्कार केला. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की धननिरंकार हा शब्द आहे ना, तो माझा नाहीये, माझ्या गुरुच्या मुखामधून निघालेला शब्द आहे.
तर या विचार करण्यासारखी गोष्ट आहे. धन निरंकार म्हटल्यानंतर काहीही बघितलं नाही एवढा आदर सत्कार होतो. मग गुरुचे जे वचन जे आमच्यासाठी निघतात ते जर तुम्ही आम्ही जीवनामध्ये धारण केले तर सत्संगत जीवन जे आहे ते सुधारल्याशिवाय राहणार नाही. तर या आता ती संधी तुम्हा आम्हाला आलेली आहे. समागम आलेला आहे. महाराष्ट्राचा 58वा समागम हा पुण्यनगरीमध्ये होतोय, पुणे जिल्ह्यामध्ये होतोय. खूप म्हणजे भाग्याची गोष्ट आहे. भले आज संदेश आलेला आहे की ग्राउंडवरती शनिवार रविवारी खूप मोठी संख्या असते, रविवारी तुम्ही येऊ नका. आज संदेश आला आम्हाला, आम्ही जवळ आहे ना तिथं 25-30 किलोमीटरवरती, आम्हाला सकाळ संध्याकाळ रात 24 तास सेवा होती. आजच्या अगोदर 24 तास सेवा होती, परंतु आम्हाला सुद्धा आता सांगितलं की तुम्ही उद्या येऊ नका. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आदेश येईल ना त्यावेळेस तुटून पडलं पाहिजे, सेवा घेतली पाहिजे. आणखीन पुढे जाऊन काही दिवसांनी काय आदेश येईल हे सांगता येत नाही. समागमची 11 का 12 तारखेला आपली सेवा सुरू झाली. विधिवत सेवा जी आहे ती 25 तारखेला सुरू झाली. त्याच्या अगोदर हरियाणावरून एक महात्मा पिंपरी भवनला येऊन राहिले होते 4 दिवस अगोदर. हरियाणावरून एक महात्मा पिंपरी भवनला येऊन राहिले होते, सेवेसाठी ते या ठिकाणी आले होते. साधारण अपंगत्व व्यंगत्व आहे त्यांच्यामध्ये, परंतु हजारो किलोमीटरवरून तो महात्मा इथं सेवेसाठी आलाय. महाराष्ट्राचा समागम डिक्लेअर झाल्यानंतर आम्ही जर इथं हातात हात देऊन राहिलो ना तर आमचं भाग्य कसं उजाळणार? आम्ही त्या ठिकाणी गेलं पाहिजे. भले खारुताईसारखी सेवा केली तरी चालेल, मग ती सेवा जी आहे ती तनाची असेल, मनाची असेल, धनाची असेल, कोणत्याही स्वरूपाची तुम्ही आम्ही सेवा केली पाहिजे. समागमच्या काही दिवसानंतर म्हणजे अगोदर 2-4 दिवस काहीही सेवा नसणार. आम्ही फक्त वर्दी जे परिधान करतात त्यांच्यासाठी सेवा असणार आणि सेवेसाठी ज्यांनी नावं दिल्यात, मग भले कॅन्टीन असेल, प्रकाशन असेल, अकाउंट्स विभाग असेल, ह्याच्यामध्ये काही जण सेवा करू शकणार, परंतु इतर महात्म्यांना मग बाकी सेवा नाहीये. तर या आज संधी आहे, संधीचा फायदा घ्या. भले 4 तास 2 तास दिवसभर, परंतु ग्राउंडवरती किमान आठवड्यातून किंवा अर्धा दिवसातून संपूर्ण एक दिवस तरी जाऊन सेवा करून या.
त्या ठिकाणी तो सोहळा पाहून या, त्या ठिकाणच्या महती ऐकून या. अनेक प्रकारचे जे एवढ्या लांबून लांबून संत महात्मा येत आहेत त्यांचं दर्शन घ्या. कारण संतांची नजर तुमच्या आमच्यावरती पडली ना तर जीवनाचा कायापालट होतो. तुमच्या आमच्या मधले सगळे द्विधा अवस्थेमधले जी मनस्थिती आहे ती निघून जाते. संतांची नजर पडणं अतिशय गरजेचं आहे. दासला आठवतं की संत एकनाथ महाराजांच्या काळामध्ये एक महात्मा एकनाथ महाराजांची ख्याती ऐकून त्यांच्याकडे गेले आणि म्हटले की तुमची नावलौकिकता ऐकून मी तुमच्याकडे आलेलो आहे, माझं भविष्य तुम्ही काहीतरी सांगा, माझ्या जीवनामध्ये काय आहे ते सांगा. तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुझं जीवन जे आहे ते 8 दिवसानंतर समाप्त होणार आहे, हेच तुझं भविष्य आहे. मन जे आहे त्या व्यक्तीचं अतिशय विचलित झालं आणि म्हणले 8 दिवसांनी मी नसणार म्हटल्यानंतर त्याचं मन जे आहे बेचैन झाल्यानंतर घरी गेला. घरी गेल्यानंतर त्या दिवशी त्याला बिलकुल झोप आली नाही आणि 8व्या दिवसाची तो वाट पाहू लागला. हा करता करता 8 दिवस निघून गेले आणि निघून गेल्यानंतर सत्संगत त्यांनी पाहिलं की संत एकनाथ महाराजांनी सांगितलेलं भविष्य जे आहे ते खोटं ठरलं. सूर्याची किरण त्याच्या घरामध्ये पडली. 8वा दिवस उजडला. म्हणला हा काय चमत्कार, संत एकनाथ महाराजांनी जी गोष्ट सांगितली आजपर्यंत कधीही खोटी ठरली नाही आणि आज ही कशी काय खोटं ठरू शकतं. घरामधून गोड पदार्थ घेतला, जाता जाता झाडाची 2-4 फुलं तोडली आणि पुन्हा एकनाथ महाराजांना भेटायला गेला. एकनाथ महाराजांच्या पायावरती फुलं वाहिली, गोड पदार्थ पुढं केला आणि म्हणले महाराज तुमचं भविष्यवाणी जी आहे ती खोटी ठरली. तुम्ही सांगितलं होतं की मी 8 दिवसांनी नसणार आहे, मरणार आहे आणि हे भविष्य खरं असेल असं तुम्ही म्हटले. त्यावेळेस संत एकनाथ महाराजांनी सांगितलं की या 8 दिवसामध्ये तू काय काय केलं ते जरा सांग. त्यावेळेस सांगितलं की तुम्ही सांगितल्यानंतर पहिल्या दिवशी मी घरी गेलो, मन अतिशय बेचैन होतं, रात्रभर झोप लागली नाही, परंतु सकाळी उठलो. गावामध्ये 4 जणांबरोबर भांडणं होती. गावामध्ये 4 जणांबरोबर भांडणं होती. तर चारही जणांना सांगितलं की संत एकनाथ महाराजांनी सांगितलं की 8 दिवसांनी मी नसणार आहे, तर मी तुमच्याबरोबर भांडण ठेवून काय करणार, तुम्ही मला चहा करा, मला तुमच्याबरोबरची भांडणं मिटून टाकायच्यात. चारही जणांच्या घरी जाऊन चहा पिलो. दुसरं म्हटले मुलं जे आहेत ते कोणत्या शाळेमध्ये जात होती माहीत नव्हतं. मी स्वतः मुलांना शाळेत घेऊन गेलो आणि पुन्हा घेऊन आलो. रोज पत्नीबरोबर छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं व्हायची, ती एकही दिवस पत्नीबरोबर भांडण केलं नाही. त्यानंतर शेवटच्या दिवशी मी माझ्या भावाला बोलून घेतलं. भावाचं आणि माझं जे भांडण आहे ते एका जमिनीच्या तुकड्यावरून होतं. आणि भावाला सांगितलं की एकनाथ महाराजांनी सांगितलंय की 8 दिवसांनी मी नसणार आहे, तर हे जमिनीचा वादविवाद जो आहे तो आपण मिटून टाकू. मला ही जमीन नको, ही जमीन तुला. हे भांडण मिटून टाकलं. आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे, मला आठवतं की जमिनीचा तुकडा म्हणजे आजच्या सारखा गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे असा नाही. आमच्या आजोबांच्या काळातला किस्सा आठवतो की आमच्या आजोबांच्या नावावरती 100 एकर जमीन होती आणि मोठा वाडा होता आणि वाड्याची वसरी असायची त्या काळात. आज तुम्हाला आम्हाला माहिती असेल, तर त्या वसरीवरती त्यांच्या गप्पा चालायच्या आजोबांच्या वयाच्या लोकांच्या. त्यावेळेस आजोबा